रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा कर्मयोग, ओवी आहे एक पासून. ज्ञानोबाराय म्हणतात, कोणत्या प्रकाराने अर्जुनाने शंका केली ते ऐका. अर्जुन म्हणतो, देवा कृपा सागरा, तुम्ही जे बोलला ते मी लक्षपूर्वक ऐकले. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कर्म आणि कर्ता ही विचार करून पाहता उरतच नाही. श्री अनंता, हे जर आपले निश्चित मत असेल तर मग ऋषिकेशा पार्था तू संग्राम कर असे मला का सांगता? या भयंकर कर्मात मला घालताना तुम्हाला संकोच का वाटत नाही? हे पहा, सर्व कर्माचा निषेध तुम्ही करता, तर मग माझ्या हातून असले हिंसात्मक कर्म का करविता? तर ऋषिकेशा, याचा आपणच विचार करा की आपण कर्म मार्गाला मान देऊन माझ्या हातून ही एवढी मोठी भयंकर अशी हिंसा करवित आहात. देवा, तुम्ही जर असे बोलू लागला तर आम्ही अज्ञानांनी काय करावे? तर आता सर्व विचार संपला अशी म्हणण्याची पाळी आली. अज्ञान घालविण्याकरता जर असा संदिग्ध उपदेश कराल तर ह्याहून निराळा भ्रम तो कोणता? आता आमची आपणापासून आत्मबोध करून घेण्याची इच्छा पूर्ण झाली म्हणायची. मला सांगा, वैद्य हा रोग्याची प्रकृती पाहून त्यावर पथ्याची योजना करून गेल्यावर जर आपण होऊनच औषधात विष घालील तर रोग्याने कसे जगावे? ज्याप्रमाणे आंधळ्यास आडवाटेला लावावे किंवा माकडाला मद्य पाजावे, तसा आपला हा उत्तम उपदेश आम्हास चांगलाच फळला. देवा, असे पहा, मला आधीच काही समजत नाही, त्यातून मी या मोहाने ग्रस्त झालेलो, म्हणून तुम्हाला विचारायची गोष्ट विचारली. तो तुमचे आपले नवलच, तुमच्या उपदेशात सारा घोटाळा. तर शरणागतांशी असे का वागायचे? आम्ही काया वाचा मने करून आपल्या बोलण्यावर भरवसा ठेवावा आणि तुम्ही जर असे करू लागला तर मग आटोपलेच म्हणायचे. अर्जुन म्हणतो, आता अशा प्रकारे जर आपण बोध करत असला तर मग आमचे चांगलेच करीत आहात. मग तेथे ज्ञानाची आशा तरी कशाला पाहिजे? ज्ञान संपादन करण्याची हौस संपली. परंतु उलटे एक असे झाले की माझ्या मनाची स्थिरता जाऊन जास्त घोटाळ्यात मात्र पडले. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा, तुमची लीला आम्ही काही जणू जाणत नाही. या उपदेशाच्या मिशाने जर आपण माझे मन पाहत असाल तर कोण जाणे, किंवा मला फसवीत आहात का गूढार्थाने ब्रह्मस्वरूप सांगत आहात, याचे अनुमान करता खरे काहीच कळत नाही. म्हणून देवा ऐका, हा गूढार्थ न सांगता जो काही आपला विचार असेल तो अडाण्याला सुद्धा समजेल अशा प्रकारे स्पष्ट करा. श्रीकृष्णा, मी अतिशय मंदबुद्धी आहे, तेव्हा अशा मलाही चांगले समजेल असे एक निश्चयात्मक बोलणे आपण बोला.
हे बोलणे ऐकून श्रीकृष्ण आश्चर्याने म्हणतात, अर्जुना, तुला जो अभिप्राय सांगितला तो गर्भित अर्थ आहे. ईश्वरार्पण कर्म मार्ग सांगताना प्रसंगानुसार जो ज्ञान मार्गाचा महिमा मी सांगून गेलो तो आमचा हेतू तू जाणला नाही आणि व्यर्थ रागवला. तेव्हा आता ध्यानात ठेव की ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहे. वीरश्रेष्ठ ऐक, या पृथ्वीवर हे दोन्ही संप्रदाय माझ्यापासूनच पूर्वापार प्रगट झाले आहे. जड चैतन्याचा विचार करणारे ज्याचे आचरण करतात व ज्याच्या योगाने ब्रह्मस्वरूपाची ओळख होतात क्षणी ते तद्रूप होतात, त्या एका संप्रदायाला ज्ञानयोग म्हणतात आणि दुसऱ्यास कर्मयोग म्हणतात. त्या योगात तत्पर असे मुमुक्षुजन अवकाशाने म्हणजे ज्ञानोत्तरकाली मोक्षास पावतात. तयार असलेल्या व तयार करून घेतलेल्या अन्नाच्या भोजनापासून जशी सारखी तृप्ती होते तसे हे दोन मार्ग आहेत, पण परिणामी एकरूप आहे. किंवा पूर्व पश्चिम दिशांकडे जाणाऱ्या नद्या पाहिल्या तर भिन्न दिसतात, परंतु समुद्रात मिळण्याच्या वेळी अखेरीस त्या एकत्र होतात. तशी ही दोन्ही मते एकाच तत्वाची सूचक आहेत, परंतु त्यांची उपासना उपासकाच्या योग्यतेवर अवलंबून असते. असे पहा, पक्षी एका उड्डाणाबरोबर झाडाच्या फळास धरतो, पण त्याच वेगाने मनुष्यास ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल सांग बरे. तो हळूहळू फांदी फांदीवरून तो मार्ग क्रमिता क्रमिता काही वेळाने फळाजवळ जाऊन पोहोचेल. त्याचप्रमाणे ज्ञान मार्गाचे जे आचरण करतात ते ज्ञानी विहंगम मार्गाने तात्काळ मोक्ष प्राप्त करून घेतात. इतर योगी कर्म मार्गाने, पिपीलिका मार्गाने, विहित वर्णाश्रम धर्माने आचरण करून परंपरेने ज्ञानोत्तरकाली मोक्ष प्राप्त करून घेतात. विहित कर्माचा आरंभ केल्या वाचून कर्महीन पुरुषाला एखाद्या सिद्धाप्रमाणे निश्चयाने ज्ञाननिष्ठ होता येत नाही. अर्जुना, जी ज्याला विहित कर्मे करायची ती टाकल्याने तो कृतार्थ होईल असे म्हणणे हा केवळ मूर्खपणा होय. नदी दुथडी भरून वाहते आहे, ती उतरून पलीकडे येथे जाण्याची आवश्यकता आहे. तेथे नावेशिवाय जाऊ म्हटले तर कसे जाता येईल सांग बरे. किंवा भोजनापासून जो तृप्तीची इच्छा करतो त्याला स्वयंपाक न करता अथवा तयार असलेले अन्न न खाता ती कशी प्राप्त होईल? जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत खटपट ही आहेच. तीच प्राप्त झाली म्हणजे आत्मसंतोष होऊन खटपट साहजिकच थांबते. म्हणून पार्था, ज्याला परमात्मा प्राप्तीची इच्छा आहे त्याला विहित कर्माचरण कधी सोडता येत नाही. आणि दुसरे असे की आपल्या इच्छेनेच कर्माचा स्वीकार व त्याग करू म्हटल्याने तो होईल का? हे बोलणे विचारहीन आहे. याचा नीट विचार करून पाहिला तर नुसते कर्म टाकल्याने कर्माचा त्याग होत नाही असे पक्के समज.